मी प्रवीण कोकणे, प्रशांत मोटर ड्रायव्हिंग स्कूलचा संचालक. आपल्या नरसी शहरात प्रशांत मोटर ड्रायव्हिंग स्कूलची स्थापना केली आहे आणि आजच्या डिजिटल युगात प्रत्येकाला चार चाकी गाडी चालवता आली पाहिजे, ही माझी संकल्पना आहे. तरी आपण इच्छुक महिला व पुरुष, ज्यांची कोणाची इच्छा असेल, त्यांनी प्रशांत मोटर ड्रायव्हिंग स्कूलला येऊन प्रवेश घ्यावा आणि गाडी चालवायला शिकवावे. धन्यवाद. महत्त्वाची सूचना, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेसची व्यवस्था केलेली आहे, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.